विरोधी पक्षात असतानाही अनेक खात्यातील मंत्र्यांकडे पाठपुरावा करून निधी खेचून आणला. केवळ कोकण रेल्वेसाठी 4000 कोटींचा निधी आणला. सातारा कागल रस्ता सहापदरीकरण, विमानतळ विस्तारीकरण, राजर्षी शाहू महाराजांनी उभारलेल्या रेल्वे स्टेशनवरील सुविधा अशा अनेक कामातून Kolhapur करांच्या अपेक्षा पूर्ण करण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला. पासपोर्ट कार्यालय, ESI hospital, सराफ व्यावसायिकांवरील बंधनं यासह अनेक प्रकारचे प्रश्न मांडून ते सोडवणारा खासदार म्हणून यश मिळवलं. तरीही आमचे विरोधक विकासाच्या नव्हे तर खोट्या मुद्द्यांचा आधार घेऊन टीका करत आहेत. या निवडणुकीत जनतेच्या पाठबळावर आपण निश्चितच विजयी होऊ असा विश्वास खासदार धनंजय महाडिक यांनी व्यक्त केला. गुजरी परिसरातील मिसळ पे चर्चा कार्यक्रमात खासदार महाडिक यांनी जनतेशी संवाद साधला.
Kolhapur आतील गुजरी परिसरातील विविध व्यक्ती आणि मंडळांकडून मिसळ पे चर्चा या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. सराफ असोसिएशनचे अध्यक्ष भरत ओसवाल, उपाध्यक्ष कुलदीप गायकवाड, नगरसेवक ईश्वर परमार यांच्या पुढाकारानं हा कार्यक्रम पार पडला. खासदार धनंजय महाडिक यांच्याशी थेट संवाद साधता यावा या हेतूनं या परिसरातील अनेक जण या कार्यक्रमस्थळी उपस्थित होते. खासदार धनंजय महाडिक यांचं गुजरीमध्ये आगमन होताच फटाक्यांची आतषबाजी करून त्यांचं जल्लोषी स्वागत करण्यात आलं. सराफ असोसिएशनचे उपाध्यक्ष कुलदीप गायकवाड यांनी खासदार धनंजय महाडिक यांच्या कार्याचा आढावा घेतला, तर सराफ असोसिएशनचे अध्यक्ष भरत ओसवाल यांनी खासदार म्हणून धनंजय महाडिक यांनी केलेल्या कामाबद्दल अभिमान वाटत असल्याचं सांगितलं. गेल्या 4.5 वर्षात आपल्या कार्यकर्तृत्वातून महाडिक यांनी Kolhapur चं नाव देशात उज्ज्वल केलं. निवडणुकीत पक्षाच्या बरोबरीनं व्यक्तीसुद्धा महत्त्वाची असते. आपण ज्यांना निवडून देतो त्यांची क्षमता आणि आवाका तपासला पाहिजे. त्यामुळंच Kolhapur ला खऱ्या अर्थानं चांगले दिवस यायचे असतील तर खासदार धनंजय महाडिक यांच्याशिवाय पर्याय नाही. त्यांना पुन्हा एकदा देशाच्या सर्वोच्च सभागृहात पाठवूया असं आवाहन भरत ओसवाल यांनी केलं. प्रचंड मोदी लाटेत जनतेच्या पाठबळावर आपण विजयी झालो. जनतेचा विश्वास सार्थ करण्याचं भाग्य आपल्याला लाभलं. महिला, युवती, युवक, खेळाडू, ज्येष्ठ नागरिक, सराफ व्यावसायिक, मूर्तिकार, वाहतूकदार, शेतकरी, रिक्षाचालक अशा सर्वच घटकांना न्याय देण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न केले. अशावेळी विरोधकांनी काय केलं हा संशोधनाचा विषय होईल. तरीही विरोधी उमेदवार खोटे नाटे आरोप करून जनतेला फसवण्याचा प्रयत्न करतायत. हिंमत असेल तर त्यांनी Kolhapur जिल्ह्याच्या विकासाचे प्रकल्प, आपण राबवलेले सामाजिक उपक्रम याबाबत बोलावं असं आव्हान खासदार महाडिक यांनी दिलं. यावेळी उद्योजक जयेश ओसवाल, पारस ओसवाल, नगरसेवक शेखर कुसाळे, बाबा निंबाळकर, समर्थ नकाते, खंडू रांगोळे, अजित पवार, मोहब्बत सिंग देवल, रमेश पुरोहित, मगन पुरोहित, सुरेश गायकवाड पतोडी, हुपरीकर पोद्दार, नागेश गांधी, रवी पेटकर, बाळासाहेब पाटील, अजित चौधरी, जवाहर गांधी, प्रकाश ओसवाल, राजू सावंत, सूरज जाधव, राहुल अपराध, महेश कांबळे, अमर पावसकर, महेश गायकवाड, अमर कोठावळे, सुशील अग्रवाल, अमृत जाधव, फिरोज आटपाडे, तुषार जामसांडेकर यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. सर्वांनीच झणझणीत कोल्हापुरी मिसळचा आस्वाद घेऊन खासदार महाडिक यांना निवडून आणण्याचा मनोदय व्यक्त केला.
यावेळी गुजरी मित्रमंडळ, सराफ असोसिएशनचे सभासद, महाद्वार रोड फेरीवाले संघटना, कसबा गेट तरुण मंडळ, लक्ष्मी गल्ली मित्रमंडळ, पापाची तिकटी फेरीवाले संघटना, पुष्कराज तरुण मंडळ, भेंडे गल्ली गणेश मंडळ, परीट गल्ली मित्रमंडळ यासह विविध मंडळांच्या पदाधिकाऱ्यांनी खासदार धनंजय महाडिक यांना पाठिंबा व्यक्त केला.